हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. चला, शाळेत जायची तयारी चालली. होय, शाळेत जायच्या तयाऱ्या चालल्या आता, आवरायचं पोरींच. चला, गुड मॉर्निंग बरं का भावा बहिणींनो सगळ्यांना. झाला का चहा पाणी, चहा नाश्ता? माझा तर नाही झाला चहा, चहा प्यायचा आहे अजून मला. चला, आता जरा फ्रेश झाली आणि पोरींचं चाललंय शाळेचं आवरायचं. पियाला बी जायचं. पियाला आता एसटी हुकायची भीती, त्याच्यामुळे पियाचं उरकायचं चालतं. हो का महाराज, महाराज थांबा. महाराज म्हणतात मला आहे ना बायको देत नाही खायला पियाला. आधी बघा.
काय?
खायला पियाला देत नाही असं म्हणणं आहे महाराजांचं.
बिस्किट आहे ती.
हा, मग ती बिस्किट आहेत. मग बिस्किट काय अन्न नसतं का काय?
आणि मग ह्यानी काय होत असतं दवा? हे आपलं चहा नाश्त्याबरोबर खायचं चालतं.
खारी खोबरं आणलंय बारीक करून. सगळं आहे महाराजांना, पण महाराजांची सवय काय जात नाही. काय करायचं भाऊ बहिणींना? हे काय पियाचं एसटीचे उरकायची तयारी चालली. एसटी येईल ना आता तासाला, तासाला जायचंय तिला. आपलं सॉरी सॉरी, शाळेत जायचंय. तास काय 5 वाजता शाळा सुटल्या वाजता. 9ला एसटी असते इथून.
जाऊ का मग मम्मी?
हा.
जाऊ का मग?
येऊ का म्हणायचं.
बरं, येऊ का मम्मी?
हा, ये ये.
कुठे दप्तर?
बाटली घेतली का पाणी?
येते बरं का मम्मी.
हो हो, ये ये. निघाली पोरगी शाळेत. Bye bye bye. रात्री काय पाऊस नाही झाला बरं का इकडे एवढा आहे ना, आपल्याला पाऊस नाही झाला रात्री. पोटभर खा.
बर.
<laughs> कामाला जायचंय तुम्हाला. म्हणजे मला नाव ठेवायचं काम दिलंय ना मी रोजचं तुम्हाला, ती काम करायचंय.
चला खुर्ची बसाय. कुठे गेले आत्या? इकडं कुठं आहे इकडं? तर आता प्राजक्ताला फुलं यायला लागल्यात भावा बहिणीनं. हो का, किती फुलं पडले ते खाली तुम्हाला दाखवते मी. लय फुलं पडले ती खाली प्राजक्ताची लय. म्हणजे आता बाहेर झाड बारकच आहे बरं का आपलं, पण फुलं आले ती तुम्हाला दाखवते मी. फुलं पडलेली कशी पडले ती फुलं ती प्राजक्ताची फुले. हो का, झाड एवढं झालं, गेल्या वर्षीच लावलं होतं प्राजक्ताचं झाड. ह्या वर्षी चांगलं त्याला हो का फुलं यायला लागल्यात. हो का, हो का फुलं पडल्यात त्याची फुलं. हो का, खाली गळून पडले ते. भारी येत फुलं. हो का, आहे का कशी गळून पडल्यात. हो का, प्राजक्ताची फुलं. तिकडं पडले ती, इथं पडले ती, मसले पडले ती फुलं. चला भाऊ बहिणीनो, चला जाती माहेराला. नवऱ्यानं लय पिसूळ उसळ आणलंय हा, म्हणलं जावं निघून माहेराला. ठेव एकट्या.
जा, मला तरी सूट करा मग.
हा, नवऱ्याला सुटकारा मिळेल. नवरा खायला घे घाल घाल मला दमतोय, त्याच्यामुळं वाट बघतोय नवरदेव माझी जायची. होय, नवरदेव वाट बघते ते कवा जाती कवा मला रान मोकळं होतंय. उरकलं का शाळेचं? हा, ती खुर्ची आणि इकडं. बसू दे मला.
तर भावा बहिणीनं, मला काल बऱ्याच अशा कमेंट आल्या होत्या की नवऱ्याचा व्हिडिओ बघितला का, नवऱ्याचा व्हिडिओ बघितला का? कोण म्हणतं मी नवऱ्याचा व्हिडिओ बघितला नाही? बघितला की नवऱ्याचा व्हिडिओ. नवरा काय काय मला बोलतो ही सुद्धा बघितलंय मी. पण तुम्हाला सांगते, मी त्याच्यावर काय तुम्हाला बोलली नाही. बोलली का? नाही बोलली. आता ती नवऱ्याचं कसं झालंय माहितीये का भावा बहिणीनं, धड माणसात नाही आणि धड जित्राबात नाही. नवऱ्याचं झालंय, किती जरी बोललं तरी काही फरक पडत नाही. आता तुम्हाला वाटतं काय तुम्हीच बोलता त्यांना? मी बोलत नाही. आता काय सांगायचंय भावा बहिणींनो, हाय ती बरं आहे. माहेरला जावं वाटतं कधी कधी, असं वाटतं की माहेरला गेलं म्हणजे यावंच नाही महागारी, तिकडंच राहावं. पण ती माहेरचं ती तसं 3 13 9 12. आणि मग काय करता परत लेकरं बाळ घेऊन कुणाच्या दारात जायचं, अशी आहे ना गत. आणि लय नवरा सांगतो की माझी पोरगी आहे, मी सांभाळीन, मी सांभाळावा मग. पाहुणी तानू तानू लाकडाने मारीन असं म्हणल्यावर पाहुणी येतील का दारात? आ उग बोलायचं मग काय बी बोलायचं. खरं म्हणलं तर ह्या नवऱ्याला निमी अर्धी मी वैतागली आ. आणि भदाडी शिवाय तर मला बोल ना, भदाडी न हो का असं हो का. आता तुम्हाला भावा बहिणीनं दाखवते हो का, हो का सारखं असं आहे हो का, असं असं बेडकावानी करायचं हात आणि भदाडी म्हणायचं. काय बोलायचं नवऱ्याला? शब्द नाहीत राहिलं मायापाशी अलीकडं अलीकडं बोलाय. पहिलं तरी मी बोलायची, पण आता बोलू सुद्धा वाटत नाही मला. लेकरं बी बघत्यात, कसा करतो तुमचा बाप मला, इकडे इकडे येऊन दाखव. त्यांना आहे माहिती, पुरीला बी आहे माहिती, कसा करतो का तुमचा बाप मला.
असं
हा?
असं
असं सारखं पोट दावणार असं ढिरी. आणि कसं तोंड करणार,
काय?
कसं तोंड कसं करून करतात तसं
असं.
बघा कसं काय करायचं मग तुम्ही सांगा, काय म्हणायचं नवऱ्याला? जर नवऱ्याला जर मी दिसती अशी बेडकावानी तर बाकीच्यांना काय बोलायचं मी? आ? बोलाय शब्द नाहीत राहिलं मायापाशी भाऊ बहिणीनं. तुम्ही काय बी म्हणा, पूनम ताई नवरा एवढा बोलला तरी नवऱ्याला बोलत नाही त्या, नवऱ्याला बोलत नाही त्या. अहो काय बोलायचं अशा नवऱ्याला, ज्याला किती काय बोललं तरी जर त्याला समज नाही ना अक्कल नाही, अशा नवऱ्याला बोलायचंच काय?
त्याच्यामुळं बोलायचं नाही. जसं नवरा म्हणल तशी मी हाय. आ म्हणला अशी वेळ म्हणला तशी. हो का आता भाऊ बहिणीनं, पुरी शाळेत गेल्या आता. आता दिवसभर माझं काम चालू. आता मला कपडे बी शिवायचे ती या. तुम्हाला सांगते, कपड्याचं बी शिवायचं काम आहे माझं. एकतर मान सुचती वाईलच, दुखतंय मान येईन. काय सांगायचंय हाय ते बरं. पोरी गेल्या शाळेत, नवरा खाऊन पिऊन झाला मोकळा, वाद घालाय मला. आता बसल माया नावाने गुराळ करत कुठं तरी आडमार्गी जावं. एवढा चाबरपणा अंगात भरलाय ना, कुट कुटून चाबरपणा अंगात भरलाय. इतका चाबरपणा आहे की सांगता सोय नाही, एवढा चाबरपणा आहे. मग आता तुम्ही सांगा, काय बोलायचं अशा नवऱ्याला? आणि तुम्ही म्हणता पूनमताई तुम्ही दाजीला बोलतच नाही, बोललं म्हणजे म्हणता लईच बोलता. काय काय भाऊ बहीण म्हणतात नवऱ्याला कशी बोलती. अहो नवरा तर पाहिजे ना तसा नीट बोलायसारखा. ही धड कामधंदा व्यवस्थित करत नाही हा, आणि घरी बी गुणाने बसून नीट खात नाही, दुसऱ्याच्या डोक्यावर परिणाम करतं. म्हणजे असा आहे ह्यो माणूस. जगाचं काय सांगत बसावं? आणि जगाकडे बघाय आपल्याला टाइमच नाही. ही घरातली असली इडी सांभाळता सांभाळताच नाकात नळ आलं या, तर जगाचं कवा बघत बसावं? बरोबर का नाही तुम्ही सांगा. जगाचं कवा बघत बसावं? पोरी निघाल्या शाळेत, आता जाऊ द्या. आता माझी काम आहे तर माझ्या मागं माझे काम करते मी. आता कपडे शिवायचे ती मला अजून, आणि शिलाई मशनीचं काम आहे. 4-5 दिवस झालं काय चांगलं, 7-8 दिवस झालं काय मशनीवर काय बसली नाही. आता शिवावं लागतील कपडे, द्यायच्यात ना लोकाचे कपडे. पोरींना शाळेत लावल्यावर तीच काम चालू करायचंय मला. चला म्हणलं, <coughs> योगी मला म्हणत होती माहेरला म्हणजे रक्षाबंधनला ये, पण म्हणलं नाही जमायचं बाई मला यायला. जायला काय एक दिवस एक दिवसात जाऊन माघारी आली असती, पण नाही गेली भावा बहिणीनं. पाऊस पाणी चालू आहे, कुठं लांब आहे भरपूर, कुठं लांबचा प्रवास करत बसता पावसा पाण्याचा, त्याच्यामुळं नाही गेली.
उन्हाळ्याच्या सुट्ट्या जाऊ की, पण लय उकडून मरण बघा आपण.
तिकडचं वातावरण जरा कसं आहे बाबा बहिणीनं, आपल्या इथल्यासारखं असं मोकळं नाही. आपल्या इथं कसं पटांगण आहे, तिकडं कसं आहे घराला घरं घराला घरं असल्यामुळं हवा ही लागत नाही. मग पुरी नको म्हणतात तिकडं माहेरला जायला. तिकडं मोकळं वातावरण नाही, दमछाटी होती दमछाटी, असं वातावरण आहे तिथं.
काय
अजिबात कुठनं हवा येत नाही तिथं आहे ना, असं म्हणजे करमत पण नाही.
मावशी हाय तर, पण तिकडं नाही ना एवढी गार हवा. मी तर काय गेले नाही, मम्मीच गेली.
पुरी नाही गेल्या, ही लहान असताना गेली होती. बरं चला भाऊ बहिणीनं, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.